हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सकाळच्या गडबडीत फक्त एक वाटी पोह्यापासून एकदम झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. रेग्युलर जे पोहे खायचे पोहे वापरतो तेच घेतलेत. आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही पोहे जे आहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ठेवून द्यायचं, जेणेकरून हे पोहे फुलले जातील. एक पाच ते दहा मिनिट आपण फक्त फो पोहे हे साईडला ठेवून देणार आहोत झाकण ठेवून, आणि तोपर्यंत आपण यामध्ये लागणाऱ्या भाज्यांची तयारी करूयात. एक दहा मिनिट झालेले आहेत आणि एक मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये हे पोहे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. जितकं पाणी टाकलं होतं ते सर्व पोह्यांनी शोषून घेतलेलं आहे आणि पोहे फुलले गेलेले आहेत. आता मोठे दोन चमचे अशा पद्धतीचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. सपाट चमचे घेतले तर चार ते पाच चमचे तुम्ही बेसन पीठ या ठिकाणी वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर अर्धी वाटी दही घेतलं. दही जास्त आंबट नसावं, ताजं असावं. आणि अर्धी वाटी पाणी टाकून मी याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहे. दुसरीकडे आपल्या भाज्या देखील रेडी आहे. किसलेलं गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोबी आणि कांदा बारीक चिरून घेतलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी किंवा जास्त देखील करू शकता. मस्त आता हे बॅटर देखील आपण वाटून घेतलेलं आहे, ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं. त्याचबरोबर यामध्ये सर्व भाज्या, गाजर, काक काकडी नाही सॉरी काकडी असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर अशा सर्व भाज्या, कोबी देखील मी वापरलेला आहे आणि एक हिरवी मिरची. त्याचबरोबर यामध्ये एक चमचाभर जिरं टाकून घ्यायचं, थोडीशी हळद पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट. आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, ऑप्शनल आहे, वापरायचं असेल तर वापरू शकता, नाही तर नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त पातळ ठेवायची नाही, ज्या पद्धतीचा आपण डोसा बनवतो अशी ठेवायची नाही आपल्याला, घट्टसरच हे बॅटर आपल्याला हवं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता मस्त आपण हे मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला हळद पावडर किंवा मसाले वापरायचे नसतील ते देखील तुम्ही स्किप करू शकता. मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एवढं बॅटर कन्सिस्टन्सी रेडी आहे. थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी थोडंसं म्हणजे पाववाटी देखील नाही, दोन चमचे पाणी फक्त मी यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर पाव चमचापेक्षा थोडासा जास्त मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. मिक्स करून घेतलं आणि त्यानंतरनं एक पॅन किंवा आपला नॉनस्टिक तवा जो आहे तो गरम करायला ठेवायचा आणि त्यावर तूप, तेल किंवा बटर हे लावून घ्यायचं आहे.
ज्या पद्धतीने आपण चिला बनवतो त्याच पद्धतीने आपण हे जे बॅटर आहे त्या बॅटरचा चिला बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर बेसन पीठच्या ऐवजी तुम्ही रवा देखील वापरू शकता, बारीक किंवा मोठा कोणताही रवा या ठिकाणी चालेल. आणि मस्त या ठिकाणी आपण हा जो चिला आहे तो अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून एक बाजू आपल्याला छान मस्तपैकी ही खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आता एक बाजू भाजल्या गेल्याच्या नंतरनं आपण हा पलटी करून घेऊयात आणि हे पाहू शकता मस्त एक बाजू सुकली गेलेली आहे. पलटी करून आता दुसरी साईड देखील अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण सर्व चिले बनवून घ्यायचे आहेत. एकदम झटपट तयार होतात, खायला देखील खूप छान लागतात. तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याची चटणी असेल तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आता हा एक तयार झालेला आहे, त्याच पद्धतीने मी पुढचे देखील अशाच पद्धतीने बनवून घेत आहे. आणि मस्त या ठिकाणी आपले सर्व चिले बनवून तयार झालेले आहेत. हिरवी चटणी आहे, टोमॅटो केचप आहे आणि मस्त आपला हा बेत तयार झालेला आहे. नाश्त्याची ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.